नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाणे शहरात पावसाची दमदार हजेरी. भिवंडी एम आय डी सी कंपाऊंडमध्ये भीषण आग आणि करोडो रुपयांचे दागिने घेऊन फरार झालेल्या कर्मचाऱ्याला अटक. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे, रायगड आणि आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस होणार आहे असा इशारा देण्यात आला होता. अशातच ठाण्यामध्ये जोरदार पावसाचं आगमन झालं. आज सकाळपासूनच ठाणे शहरात पावसाची संततधार सुरू होती. त्यामुळे ठाणेकरांची उकाड्यापासून सुटका झाली. या पावसामुळे शहरातील वातावरणात गारवा निर्माण झालाय आणि नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला. तसंच पावसामुळे शेतकऱ्यांचेही चेहरे खुललेत, कारण या पावसामुळे पिकांना जीवदान मिळेल. नागरिकांनी मात्र सतर्कता बाळगावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. पावसामुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेत काही प्रमाणात अडथळे निर्माण होऊ शकतात, त्यामुळे नागरिकांनी प्रवास करताना काळजी घ्यावी. ठाणे महापालिकेनं नागरिकांसाठी तात्काळ मदत सेवा कार्यान्वित केली असून पाणी तुंबण्याच्या समस्या उद्भवू नयेत म्हणून नालेसफाईचं काम वेळेवर पूर्ण केलंय. तसंच संभाव्य पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवली आहे. जोरदार पावसाच्या या सुरुवातीमुळे ठाणे शहरातील वातावरण सुखद झालंय, नागरिक आनंदित झालेत. मात्र पुढील काही दिवसांमध्ये हवामान खात्यानं जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी आणि सुरक्षित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. कल्याण रोडवर स्थित असलेल्या Saroli M I D C कंपाऊंडमध्ये दुपारी भीषण आग लागली. आगीवर नियंत्रण आणण्यासाठी भिवंडी महापालिकेच्या वतीनं युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. तसंच भिवंडी तालुक्यातील अग्निशमन गाड्या घटनास्थळी रवाना झाल्या आहेत. नेमकी आग कशामुळे लागली हे अद्याप अस्पष्टच आहे. आग विझवण्याचं काम भिवंडी अग्निशमन दलाच्या वतीनं सुरू असून तेथील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन परिस्थिती हाताळण्याचे प्रयत्न केलेत. आगीमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि स्थानिक रहिवासी घाबरलेत. Saroli M I D C कंपाऊंडमध्ये असलेल्या औद्योगिक यंत्रणा आणि गोदामांमध्ये आगीनं मोठं नुकसान केलंय. आग आटोक्यात आणण्यासाठी अतिरिक्त अग्निशमन दलाची मदत मागवण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात वाहतूक कोंडी झाली असून पोलिसांनी परिसराला घेराव घातलाय. आग विझवण्याचं काम सुरू असताना नागरिकांनी घटनास्थळी जाणं टाळावं आणि सुरक्षित अंतरावर राहावं असं आवाहन प्रशासनानं केलंय. आगीच्या कारणांचा शोध घेण्यासाठी तपासणी समिती स्थापन करण्यात येईल. पुढील तपशील आणि अहवाल मिळाल्यानंतर आग लागल्याचे नेमकं कारण स्पष्ट होईल. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाल्याची नोंद नाही, परंतु मोठ्या प्रमाणावर मालमत्तेचं नुकसान झालंय. स्थानिक प्रशासनानं या घटनेची गंभीर दखल घेतली असून तात्काळ मदत कार्य सुरू केलंय. ठाण्यातील एका ज्वेलर्स दुकानातील एक कोटी तीस लाखाचे दागिने घेऊन पोबारा केलेल्या ऑफिस बॉयला नौपाडा पोलिसांनी माउंट आबू पर्वताच्या जंगलातून अटक केली आहे. त्याच्या ताब्यातून चोरीस गेलेल्या दागिन्यांपैकी एक कोटी सव्वीस लाखाचे दागिने हस्तगत करण्यात आले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी दिली आहे. नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या विरासत ज्वेलर्स या दागिन्यांच्या दुकानात ऑफिस बॉय म्हणून काम करणारा विशाल सिंग राजपूत हा दुकानातील एक कोटी तीस लाख चौदा हजार रुपये किमतीचे दागिने घेऊन फरार झाला होता. या प्रकरणी दुकानाचे मालक यशवंत पुनमिया यांनी अकरा मे दोन हजार चोवीस रोजी नौपाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. गुन्हा दाखल होताच नौपाडा पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला असता तो घरी परतला नसल्याचं समोर आलं. तसंच त्याच्या मूळ गावाचं नाव, पत्ता कळू नये म्हणून आरोपीनं दुकानात दिलेला आधार कार्ड आणि इतर दस्तऐवज काढून घेऊन तो सोबत गेला होता. त्यामुळे पोलिसांना तपासात अडचणी येत होत्या. घटनेच्या दिवशी आरोपी दुकानातून बाहेर पडल्यानंतर कोणत्या मार्गानं गेला याची माहिती घेण्यासाठी शंभरहून अधिक ठिकाणांचे सीसीटीव्ही पोलिसांनी तपासले. त्यात आरोपीनं पळून जाताना आठ ते दहा वेळा रिक्षा बदलून प्रवास केल्याचं आणि तो वसई रोडकडे पळून गेल्याचं स्पष्ट झालं. याच दरम्यान आरोपी राजस्थानमधल्या माउंट आबू येथे लपून बसल्याची माहिती पोलिसांना दोन जून रोजी मिळाली. नौपाडा पोलिसांचं एक पथक त्वरित माउंट आबू इथे रवाना झालं. पोलिसांनी तिथे जाऊन आरोपीची चौकशी केली असता तो जंगलात लपून बसल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी जंगलात वेषांतर करून या आरोपीवर पाळत ठेवून अखेर सात जून रोजी त्याला अटक केली. आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्या ताब्यातून एक कोटी सव्वीस लाखाचे दागिने जप्त करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. आरोपीला न्यायालयानं बारा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.
त्याने गेल्याचा निदर्शनास आलेला आहे. तर गुन्ह्याचा तपास करत असताना सपोनी भांगे जे आहेत त्यांना अशी माहिती मिळाली की आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरात लपून बसलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही माउंट आबू परिसरात त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरातील जंगलामध्ये वेषांतर करून राहत होता. दिवसा तो वेषांतर करून राहत असे जंगलामध्ये आणि रात्री तो बसने प्रवास करत असे. आरोपीची विशेष मोडस अशी होती की त्याने लॉजवर कधी तो राहिलेला नाही किंवा त्याचा मोबाईल त्यांनी वापरलेला नाही. त्याने त्याचा मोबाईल जो आहे तो त्याने मुंबईमधूनच एका चालत्या ट्रकमध्ये त्याने ठेवलेला होता, जेणेकरून पोलिसांना त्याचं वेगळं लोकेशन मिळेल. परंतु अत्यंत शिताफीने आमची तपासाची टीम जी आहे, मंगेश भांगे आणि त्यांची टीम, यांनी अत्यंत शिताफीने त्याला माउंट आबू परिसरातून ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी चोरी केलेल्या मालापैकी जवळपास पंच्याण्णव टक्के मुद्देमाल सतराशे सतराशे पंचेचाळीस ग्रॅम मुद्देमाल जो आहे एक कोटी सव्वीस लाखाचा तो हस्तगत करण्यात आलेला आहे.
त्याला किती दिवसाची कोठडी आहे पोलीस कोठडी?
त्याला सात जून रोजी अटक करण्यात आलं होतं आणि बारा जून पर्यंत पोलीस कोठडी आहे.
त्याच्या आग काही बॅकग्राऊंड आहे त्याचा?
मॅडम, आरोपीचा बॅकग्राऊंड काय?
आरोपीवरती एक पूर्वीचा दोन हजार सोळाचा एल टी मार्ग पोलीस स्टेशन येथे चोरीचा गुन्हा दाखल आहे.
मॅडम, यापूर्वी त्यांनी चोरी केली होती, त्याचे कुठले साथीदार आत्ता आहेत का त्याच्याबरोबर?
अशा
नाही, सध्या सदरचा गुन्हा त्यांनी एकट्यानेच केलेला आहे.
मॅडम, असे जे कामगार या ठिकाणी कामाला ठेवतात त्याबद्दल ज्वेलर्स असोसिएशनला काय आवाहन कराल?
ज्वेलर्स असोसिएशनला माझं हे आव्हान आहे की त्यांनी कोणताही कामगार कामावर ठेवताना कृपया त्यांनी पार्श्वभूमी तपासावी, जेणेकरून अशा घटना टाळता येतील.
मॅडम, मागे देखील आपल्या हद्दीत अशाच प्रकारची चोरी झाली होती. त्या देखील जो आहे नोकराचा जो आहे या चोरीमध्ये समावेश होता. कशा प्रकारे जे आहे कामगार ठेवण्यापूर्वी मालकांनी जे आहे खबरदारी घेतली पाहिजे?
मालकांनी मी असं त्यांना आवाहन करेन की पोलीस व्हेरिफिकेशन करावं, त्यांच्याकडे जे कामगार आहेत त्यांचे काही गुन्हेगारी रेकॉर्ड वगैरे पूर्वीचा आहे का, त्यांनी असे काय प्रकार केलेत का, जेणेकरून ज्या अशा होणाऱ्या घटना असतील त्या टाळता येतील.
आणि आरोपी शिक्षण काय होतं कामगाराचं?
आरोपी हा दहावी शिक्षण झालेलं आहे त्याचं.
दिव्यात नालेसफाईच्या नावानं धुळफेक करण्यात आली असून नालेसफाईचा बट्ट्याबोळ झालाय. यंदाच्या पावसाळ्यात दिव्यात पूरपरिस्थिती निर्माण होण्याची भीती नागरिक व्यक्त करतायत. याच पार्श्वभूमीवर नालेसफाईविषयी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलंय. संपूर्ण ठाणे महापालिका क्षेत्रात एकतीस मे पर्यंत नालेसफाई झाली असल्याचा दावा पालिका प्रशासनाकडून करण्यात आला असला तरी दिवा परिसरात पूर्ण क्षमतेनं नालेसफाई झाली नसल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. पावसाला नुकतीच सुरुवात झाली असून शहरात पाणी तुंबल्यास हे सर्व पाणी नागरिकांच्या घरात येईल अशी भीती दिव्यातील नागरिकांकडून व्यक्त होतीये. या सर्व गलथान कारभाराला दिवा प्रभाग समितीचे अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. ठाणे महापालिका क्षेत्रात नालेसफाई पूर्ण झाली असल्याचा दावा प्रशासनाकडून केला जातोय. दिव्यात मात्र नालेसफाई असमाधानकारक झाली असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. दिवा प्रभाग समितीच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी दिव्याचा दौरा करणं अपेक्षित होतं. अनेक ठिकाणी नाल्यातील पूर्ण गाळ काढलेला गेला नाही. केवळ वरच्या प्लास्टिकच्या पिशव्या काढण्यात आल्यात. नाले पूर्ण क्षमतेनं साफ न केले गेल्यानं मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यास पाणी नागरिकांच्या घरात घुसण्याची शक्यता असते. दरवर्षी हा प्रकार पाहायला मिळतो, तर अशा प्रशासनाच्या प्रमुख अधिकाऱ्यांवर कारवाई होणं गरजेचं आहे, अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन केली आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण न झाल्यास ठाणे महापालिका मुख्यालयाच्या गेटवर सदर कचरा आणून टाकण्यात येईल, असंही रोहिदास मुंडे यांनी यावेळेला पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
आहे नालेसफाई संदर्भात काय?
ठाणे महानगरपालिकेकडून आयुक्त सौरभ राव यांनी एकतीस मे ही ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील नालेसफाईची डेडलाईन दिलेली होती, परंतु आपण पाहाल तर आज दहा तारीख आली तरी दिव्यातील नाले हे साफसफाई झालेले नाहीत. आज दिव्यात नाले तसेच तुंबलेले आहेत. याचे फोटो आम्ही आणि व्हिडिओ आयुक्तांच्या भेट घेऊन त्यांना त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की आपण जे आदेश दिला होता त्या आदेशाला दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त अक्षय गुर्दे यांनी केराची टोपली दाखवलेली आहे आणि त्यांनी इथल्या नालेसफाईचा दौरा करणं अपेक्षित होतं, पण त्यांनी असं कोणताही नालेसफाईचा दौरा न करता आज दिव्यात नाले तसेच तुंबलेले आहेत. त्याच्यामुळे याचाच फटका पाऊस पडल्यानंतर दिव्यातील नागरिकांना होतो, त्यांच्या घरात पाणी जातं आणि त्यांच्या वस्तूंचं अतोनात नुकसान होतं. हे दरवर्षीचं चित्र दिव्यात आहे, परंतु हे चित्र असताना सुद्धा आज दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त याकडे दुर्लक्ष करतात. त्याच्यामुळे आज आम्ही आयुक्तांची भेट घेतली आणि त्यांना एक विनंती केली की अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी.
काय आश्वासन दिलं आयुक्तांनी?
आयुक्तांनी आम्हाला आश्वासन दिलंय की येत्या दोन तीन दिवसातच हे नाले पूर्ण साफसफाई केले जातील आणि लवकरच आम्ही दिव्याचा दौरा करू.
काय झाले पुढचे पाऊल काय?
जर नाले सफाई या आठ ते दहा दिवसात झाली नाही तर तोच कचरा आम्ही ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर आणून टाकू आणि तीव्र आंदोलन दिवावासियांच्या तर्फे करू.
पावसाळ्याचे दिवस सुरू झाले असून या काळात पिण्याच्या पाण्यातून जलजन्य रोगांचा प्रसार होण्याची शक्यता असते. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याच्या दृष्टीनं दक्षतेचा उपाय म्हणून पिण्याचं पाणी गाळून आणि उकळून प्यावं असं आवाहन ठाणे महापालिकेनं केलंय. नागरिकांनी आपल्या इमारतीमध्ये असलेल्या जमिनीखाली आणि इमारतीवरील पाण्याच्या टाक्या आतून स्वच्छ करून घ्याव्यात. पाण्याच्या टाकी सभोवतालची जागा स्वच्छ ठेवावी. या उपायांमुळे जलजन्य रोगांचा प्रसार टाळता येईल. त्यामुळे नागरिकांनी ही दक्षता घ्यावी असं आवाहन पालिकेनं केलंय. हवामान विभागाकडून मुंबई, ठाणे आणि परिसरातील भागांमध्ये पुढील काही तासांमध्ये जोरदार मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. ठाण्याच्या वंदना डेपोच्या परिसरात गुडघ्यापर्यंत पाणी साचलं आणि प्रवाशांना आपली वाहनं या पाण्यातून बाहेर काढताना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. दुकानदारांनी सांगितलं की ठाणे महापालिकेचं बजेट पाच हजार कोटी असलं तरी प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी पहिल्याच पावसात वंदना डेपो परिसरात गुडघ्यापर्यंत पाणी साचलं. प्रत्येक वर्षी आमच्या आमचं लाखोंचं नुकसान होतं, पण ठाणे महापालिकेकडून इथे कोणतीही उपाययोजना केली जात नाही, ज्यामुळे आमच्या दुकानांमध्ये अनेक वेळेला पाणी घुसतंय.
अच्छे से किया ना, किया है, कचरा निकाला है, साफ सफाई तो अभी एकदम क्लियर करता है, लेकिन पानी क्यों भरता है इधर वही समझ में नहीं आता हम लोग। वो वो तो वो टी एम सी वाला देखना चाहिए ना, क्यों भर रहा है, किधर किधर प्रॉब्लम है, वो तो देखता है नहीं। हर साल तो भरता ही है पानी।
तो हर महीने में कितना नुकसान होता है आपको?
लोगों का तो होता है ना, एक डेढ़ का एक डेढ़ लाख का तो होता ही है नुकसान हमारा।
तो महानगर पालिका का सात हजार करोड़ का बजट है, तो कहीं ना कहीं उसका उपयोग आपके वंदना के इस्तेमाल में लाना चाहिए था.
लाना चाहिए ना, करना चाहिए, करता नहीं ना. आप लोग कोई आ- आता है, चले जाता है. मतलब वो जो साफ सफाई तो क्लियर किया ये ये साल में, पिछले साल में भी किया, फिर भी पानी भरता ही है. क्यों भरता है, किधर से भरता है, अपने को भी मालूम है. किधर अटकता है पानी, किधर वो करना चाहिए थोड़ा बहुत और थोड़ा अच्छी तरह करेगा तो अच्छा हो जाएगा.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे शहरात पावसाची दमदार हजेरी. भिवंडी एम आय डी सी कंपाऊंडमध्ये भीषण आग आणि करोडो रुपयांचे दागिने घेऊन फरार झालेल्या कर्मचाऱ्याला अटक. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D आवाज माझा dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.